नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका yeda झावा म्हणजेच yeda_bk तुमच्यासाठी घेऊन आलोय मी मूडकास्ट channel. त्यावर मोठे मोठे सेलिब्रिटी येणार आहेत, तर लवकर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आज आलेत आपल्या चॅनलवर आपल्यासोबत संभाषण करायला
मोहित भाऊ लंके.
रील स्टार पुण्यातले प्रसिद्ध. त्यांचं नाव ऐकलं की पोरी त्यांच्या प्रेमात पडतायत, त्यांचे व्हिडिओ आले की लोक मोबाईलचा आवाज कमी करतात. असे आमचे भाऊ येत आहेत दोन मिनिटात. दोन मिनिटं म्हणलं आता आई घाला, दोन तास झाले आले नाही, कुठे गेलाय त्याला फोन लाव जरा.
भाऊ भाऊ रजिस्टर आले, रजिस्टर आले.
तर पब्लिक बघू शकता आता आपले रील स्टार आलेले आहेत. तर रील स्टार या लवकर या या. तर तुम्ही बघू शकता पुण्यातले प्रसिद्ध रील स्टार, टाळ्या.
आहे मग गरीब माणूस.
तर भाऊची पहिले तुम्हाला ओळख करून देतो.
धन्यवाद.
भाऊचं नाव आहे मोहित लंके. त्यांचं इंस्टाग्रामला बुट्टी झिरो सेवन, सॉरी बुट्ट्या झिरो सेवन होत असतं कधी कधी.
बुट्टे
तर तर आता आपण इंटरव्ह्यू चालू करूया.
शंभर दीडशेचा आकडा.
थोडंसं पाणी द्या भाऊला. थोडं थोडं म्हणलं की थोडंच पाणी दिलेत, आमचे पोरं पण असलेच.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
हम्म. थोडं प्या, उपास आहे.
उपास आहे. दाखव.
ठेवा इथं. सर बसा, थोडंसं जागा द्या, कसं कम्फर्टेबल. तर कसं वाटतं तुम्हाला रील स्टार बनून?
एकदम चांगलं, पण पब्लिकचं प्रेम नाही.
हो का? तर पब्लिक प्रेम द्या त्यांना, पोरींनी पण प्रेम द्या.
पोरींनी फक्त.
कसं वाटतं तुम्हाला रील स्टार बनून, तुमची जिंदगी जंड करून कसं वाटतं सांगा जरा.
एकदम ओके.
एकदम ओके, कट करा. तर तुमच्या आयुष्यातली जर्नी जरा आमच्या ऑडियन्सला सांगा बरं.
तर मी खूप कष्ट करून मी आमिर होतो, आता गरीब झालोय, कारण की कोणती पोरगी पटत बी नाही, नटत बी नाही. एवढा गरीब झालोय की आतापर्यंत लग्न नाही झालं. तर पब्लिक मला लवकरात लवकर पोरगी द्या बघून, तू पण बघून दे.
बरं बरं, तुमचं काम करतो. तर भाऊ गरिबीतनं सॉरी श्रीमंतीतनं गरिबीत आलेत, तर ह्यांच्यासाठी आपल्या माऊली मित्र मंडळने सोन्याचं क्राऊन आणलंय.
श्रीमंतीतनं गरीबीत आलो.
तर त्यांच्या पण I D खाली मेन्शन करतो, तर त्यांना सबस्क्राईब करा.
मेन्शन.
या सर, त्यांना द्या हातात क्राऊन, सॉरी डोक्यात द्या त्यांच्या, असं बाजूने तुम्हाला दिलंय. तुम्हाला एक क्राऊन घालून कसं वाटलं?
राजा तर झालोय पण राणीच नाही.
हो का? पण एक क्राऊन ठेवून तुम्हाला असं वाटलं का डोक्यावर काहीतरी ठेवलंय?
टोपी काढली आणि क्राऊन आलं, पण तो सोन्याचा नाही.
बरं चालतंय. सोन्याचा एक हिरे बघू शकता, हिरे. तर हे घालून ठेवा तुम्ही. आता सांगा तुम्हाला रील स्टार मध्ये तुम्हाला शिव्या द्यायला का आवडतं?
माझा एक दोस्त आहे yeda_bk, त्यांनी शिकवले.
जायला सोड, काही बोलायला लागला ह्यो. तुम्ही रील्स बनवण्याच्या आधी म्हणजे तुम्ही कोणाचे फॅन होते, कोणाला बघून तुम्ही रील्स बनवायला चालू केलं?
शुक्र आहे सोनकांबळे.
काय बोलता? अरे तो येडा बुल्ल्याचा माझा मित्र आहे, तुम्हाला नाही माहिती होय?
नाही ना भाऊ.
तर आपले रोहित सोनकांबळे म्हणजेच माझा भाऊ शिकोऱ्या, त्याचा तो फॅन आहे बोले, त्याचं बघून हा शिकलाय, म्हणजे तो पण शिकलाय, हा पण शिकलाय, तर दोघं मिळून लावते दिवे.
शिकोऱ्या शिकलाय. दिवे.
अजून काही तुम्हाला सांगायचं असं?
काय नाही, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा चॅनलला. आता तुम्ही उठून जाऊ शकता घरी. तर पब्लिक बघू शकता एकदम चुत्यावानी आपलं इंटरव्ह्यू झालेलं आहे. तर असंच तुम्हाला जर बघायचं नसेल असेल तरी तुम्ही आमच्या चॅनलला या, सबस्क्राईब करा, पूर्ण व्हिडिओ बघा. नसन आवडला तरी बघा, मित्रांना पाठवा, पण आमच्या व्हिडिओला लाईक, फॉलो, सबस्क्राईब सगळं करा. धन्यवाद.